सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना मतदानाकरिता स्टाफ पुरवायचा असतो, तर ते पुरवत आहेत. याच्याबद्दल जास्त माहिती आपल्याला तिकडूनच मिळू शकेल. मार्फतच सॉन्ग तयार झालेलं आहे, पण आमच्या स्वीपचे जे नोडल अधिकारी आहेत आमच्या मतदारसंघाकरिता मंगेश चितळे उपायुक्त आहेत कल्याण डोंबिवलीचे, त्यांची सोशल मीडिया टीम फार ॲक्टिव्हली काम करत आहे आणि त्यांचे KDMCच्या वेबसाईटवर पण ते प्रसिद्ध करत असतात, जे त्यांनी छोटे छोटे बाईट्स घेतलेत किंवा व्हिडिओज घेतलेले आहेत. विविध इन्फ्लुएन्सरच्या माध्यमातून आपण ते मतदारांना आवाहन करत आहोत की मतदानाच्या दिवशी जरी 20 मेला मंडे असेल आणि सॅटर्डे संडेला जोडून येत असेल तरी देखील स्वतःची सुट्टी एन्जॉय करण्याच्या अगोदर मतदानाचे अधिकार पूर्ण करा आणि मग पुढे काय एन्जॉय करायचं ते एन्जॉय करा. तर त्याच्यामध्ये मुद्रकाचं आणि प्रकाशकाचं नाव येणं आवश्यक आहे आणि त्या किती प्रती छापलेल्या आहेत ते नंबर टाकणं गरजेचं आहे. त्याशिवाय त्यांनी ते छापल्याबरोबर त्याच्या 2 प्रती कलेक्टर ऑफिसला देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मुद्रकाचं डिक्लेरेशनची कॉपी घ्यायला पाहिजे आणि तीही सबमिट करायची आहे. आपण आता पोस्टल बॅलेटचा मोठ्या प्रमाणात आमचे जे निवडणूक यंत्रणेमध्ये काम करत असलेले सरकारी कर्मचारी, व्हिडिओग्राफर्स, वाहन चालक, पोलीस कर्मचारी ह्या सगळ्यांकरिता जे आमच्या मतदारसंघातले मतदार आहेत आणि मतदानाच्या दिवशी आपल्याच मतदारसंघामध्ये राहणार आहेत, कारण आपला मोठा मतदारसंघ आहे ना, सहा असेंब्ली मिळून विधानसभेमध्ये फक्त एक असेंब्लीचाच एक मतदारसंघ असतो, पण आपला आता 6 मतदारसंघ मिळून एक लोकसभा मतदारसंघ आहे. तर जे कर्मचारी इथल्याच मतदारसंघामध्ये पोल डेला असणार आहेत अशा लोकांना निवडणूक कार्य प्रमाणपत्र म्हणजे इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटच्या माध्यमातून मतदान करता येणार आहे. ते 12 अ चा अर्ज भरतील तर त्यांना 12 ब मध्ये निवडणूक कार्य प्रमाणपत्र आमच्या मार्फत जारी केले जाईल, ज्याच्या मूळ प्रती केंद्रामध्ये देऊन ते मतदान यंत्रामध्ये मतदान करू शकणार. म्हणजे त्यांचं त्या मतदार यादीमध्ये नाव नसेल परंतु त्यांचं आमच्या लोकसभेमधल्या कोणत्या तरी यादीमध्ये नाव आहे, त्याचा पुरावा म्हणूनच तो मतदार निवडणूक कार्य प्रमाणपत्र आम्ही त्यांना दिले जातं. त्याची मूळ प्रत दाखवून ते दुसऱ्या मतदान केंद्रामध्ये जिथे त्यांची ड्युटी आहे किंवा जवळपास त्यांची ड्युटी आहे त्या ठिकाणी ते मतदान नोंदवू शकतील मतदान यंत्रामध्ये. आणि दुसरा प्रकार आहे की त्यांची ड्युटी इथे लागली आहे पण त्यांचं नाव इतर लोकसभा मतदारसंघामध्ये आहे, ज्यांचं वोटिंग सेम डेला आहे म्हणजे 20 मेलाच त्यांचं पण वोटिंग आहे, तर त्या लोकांनी 12मध्ये अर्ज करायचा होता सरकारी कर्मचाऱ्यांनी 12मध्ये, तर ते त्यांना पोस्टल बॅलेट मिळणार आहे. तर आमच्याकडे ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे की च्या वेळेस पर्यायी पुरावे म्हणजे सगळ्यात प्राईम पुरावा आहे, सगळ्या व्यक्तींनी त्यांच्याकडे एपिक कार्ड असेल तर एपिक कार्डच घेऊन मतदान केंद्रामध्ये ओळख पटवण्यासाठी जायचं आहे. परंतु एपिक जर नसेल तर पर्यायी पुरावे नेहमी जाहीर करते माननीय आयोग, तर त्यानुसार त्यांनी ह्यावेळेस 12 पुरावे जाहीर केलेले आहेत. ते आधार कार्ड, मनरेगा रोजगार पत्रक, जॉब कार्ड, बँक टपाल कार्यालयाने दिलेले छायाचित्र असलेले पासबुक, श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, वाहन चालन लायसन्स, स्थानिक खाते क्रमांक म्हणजे पॅन कार्ड, राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी कार्यालय अंतर्गत भारताचे महानिबंधक यांनी दिलेले स्मार्ट कार्ड, भारतीय पारपत्र पासपोर्ट, छायाचित्र असलेले निवृत्ती वेतन विषयक कागदपत्रे, केंद्र सरकार, राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्र उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपन्या यांनी कर्मचाऱ्यांना दिलेले छायाचित्र असलेले ओळखपत्र, संसद सदस्य, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांना दिलेले अधिकृत ओळखपत्र आणि विशिष्ट दिव्यांगत्वाचे ओळखपत्र UID सामाजिक न्याय व सक्षमीकरण विभाग मंत्रालय यांनी दिलेले. तर हे ओळखीचे पर्यायी पुरावे घेऊन मतदार आपली ओळख पटवू शकतात. पण शक्यतो पहिला पुरावा त्यांनी त्यांच्याकडे एपिक आहे तर एपिकच घेऊन जावे. आलेले आहे. त्याच्यामध्ये 2 वर्षापर्यंत आणि किंवा फाईन ह्या दोन्ही पद्धतीने पण अशा व्हायोलेशन करणाऱ्या व्यक्तीला शिक्षा होऊ शकते. हे एक्झिट पोलबद्दल होतं. आणि एकूण 20,18,958 मतदार आहेत. त्यापैकी 9,32,510, 20,18,958 पैकी 9,32,510 ह्या महिला मतदार आहेत, म्हणजे 46% महिला आहेत. आपण महिलांच्या मतदानाची आकडेवारी वाढावी म्हणून विविध कार्यक्रम आतापर्यंत घेतलेले आहेत. तथापि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक असे पिंक बूथ आपण तयार करणार आहोत. म्हणजे लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 पिंक बूथ असतील, त्याच्यामध्ये संपूर्ण सगळे कर्मचारी महिलाच असतील. तर 6 मतदारसंघामध्ये 6.
आणि एक वेगळी जनजागृती.
अनऑफिशियल वोटर स्लिप छापतात, तर त्या वोटर स्लिपच्या माध्यमातून कॅनव्हासिंग 200 मीटरच्या आत, जी पोलिंग स्टेशनच्या 200 मीटरच्या आत कॅनव्हासिंगला मनाई असते, त्या मुद्द्याचा भंग होऊ नये म्हणून त्यांनी त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे उमेदवाराने स्वतःचं नाव, सिम्बल छापायचं नाही. मतदारांच्या सोयीसाठी फक्त त्याच्यामध्ये त्यांनी मतदाराचा यादी भाग क्रमांक म्हणजे पोलिंग स्टेशनचा पत्ता असेल, मतदाराचा नाव आणि त्याचा अनुक्रमांक, एवढ्या गोष्टी छापाव्यात आणि त्या पांढऱ्या रंगाच्या स्लिपवर छापाव्यात. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःचं नाव छापलं तर त्याच्यामध्ये पुढे केंद्रामध्ये ते सापडलं तर त्या मतदार उमेदवारावर गुन्हा नोंद होऊ शकतो, कारण 200 मीटरच्या आत कॅनव्हासिंग अलाउड नाही. खर्चाचे बाबीसाठी शेड्यूल रेट कळवणार होते, जे सर्व उमेदवारांनी पॉलिटिकल पार्टीने किमान जो काही खर्च करतील त्यांना जास्त खर्च झाला असेल तर ते तसं नमूद करतील, पर किमान त्या गोष्टीसाठी जसा कोणती वस्तू, पोहे इत्यादी म्हणजे असं काही वापरलं त्यांनी तर त्याच्यामध्ये त्याचा स्टँडर्ड रेट ते ठरवून देतात. तर तो स्टँडर्ड रेट कलेक्टर ऑफिसकडून प्राप्त झालेला आहे. तो उमेदवारांना काल आम्ही पॉलिटिकल पार्टीच्या बैठकीमध्ये त्यांना आम्ही तो सर्क्युलेट केलेला आहे. की गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तर गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दलची जी माहिती आहे ते आपण वेबसाईटवर सर्व जनतेला कळण्यासाठी प्रसिद्ध करतच असतो. ॲफिडेविटमधली जी माहिती आहे ती आपण नोटीस बोर्डावर प्रसिद्ध करतो. मीडियाच्या लोकांनी मागितले तर त्याची कॉपी पण देतो. त्याशिवाय उमेदवाराने स्वतः देखील पूर्ण कालावधीमध्ये म्हणजे निवडणुकीच्या दिवसाच्या आधी फाईल केल्यानंतर ते 3 वेळेस प्रचार माध्यमातून म्हणजे प्रसार माध्यमातून ती माहिती डिक्लेअर करणं बंधनकारक त्यांच्यावर आहे. त्याशिवाय पॉलिटिकल पार्टीने देखील हेच त्यांच्याद्वारे फील्ड केलेल्या कॅन्डिडेट्सबद्दल माहिती प्रसार माध्यमातून किमान 3 वेळेस प्रसिद्ध करणं गरजेचं आहे. त्याशिवाय त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वेबसाईटवर पण ती पब्लिश करायची आहे की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले किती कॅन्डिडेट त्यांनी आणि मग काय त्यांची पार्श्वभूमी आहे. म्हणजे पिरियड जो आहे तो आपल्याकडे 18 तारखेला 6 वाजता पोलिंग टाईम 6 वाजेपर्यंत असेल तर संपेल. त्यानंतर जे मतदार आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीचे मतदार नाहीत त्या सगळ्यांनी आपला मतदारसंघ म्हणजे इतर बाहेरचे जे मतदार आहेत आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमधले मतदार जे नाहीत त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये थांबायचं नाही, असे कोड ऑफ कंडक्टचे इन्स्ट्रक्शन्स आहेत. त्यामुळे सर्व पॉलिटिकल पार्टींना देखील हे आम्ही अवगत केलेलं आहे की कॅम्पेन पिरियडमध्ये आपण बाहेरून जर कोणी समर्थक आणि प्रचार कार्यासाठी कोणी येत असतील, स्टार प्रचारक येत असतील, VIPs येत असतील प्रचारासाठी, तर ते देखील कॅम्पेन पिरियड संपल्यानंतर आपला मतदारसंघ सोडून त्यांनी जायचं आहे. त्यासाठी मग पोलीस विभागामार्फत देखील खात्री करण्यात येईल की 6 म्हणजे आपल्याला आपण पोल टाईम 6 असेल असा विचार करून 6 वाजेपर्यंत असेल असा अज्युम जर केलं तर जेव्हा आपला सायलेन्स पिरियड सुरू होईल तेव्हापासून तोपर्यंत प्रचार करत असतात सगळे पक्ष, सगळे उमेदवार आणि त्या प्रचारासाठी पूर्वपरवानगी घेत असतात. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून काही करायचं असेल प्रचार तर त्याच्यासाठी MCMCची परवानगी तशीही ते घेत असतात. पूर्वपरवानगीशिवाय कोणत्याही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून त्यांनी प्रचार करायचा नाही. पण एकदा सायलेन्स पिरियड सुरू झाला की प्रचार बंद होतो. तथापि कुणाला वृत्तपत्रामध्ये देखील कोणत्या बातम्या द्यायच्या असतील पक्षाला किंवा उमेदवाराला, तर ह्या कंडिशनमध्ये नॉर्मली आपली प्रचार कालावधीमध्ये वृत्तपत्रातल्या बातमींसाठी MCMC म्हणजे मीडिया सर्टिफिकेशन अँड मॉनिटरिंग कमिटीची पूर्वपरवानगीची गरज नसते वृत्तपत्रातल्या बातम्यांना, फक्त इलेक्ट्रॉनिक माध्यमातूनच्या असतात त्याच्यासाठी असते. परंतु मग सायलेन्स पिरियड सुरू झाल्यानंतर वृत्तपत्रामध्ये देखील कोणत्या बातम्या द्यायच्या असतील किंवा काही जाहिरात करायची असेल प्रचाराच्या दृष्टीने तर त्यासाठी MCMCने पूर्वप्रमाणीकरण केलेल्याच बाबी ते प्रसिद्ध करू शकतील. त्यामुळे सायलेन्स पिरियडमध्ये वृत्तपत्रामध्ये पण काही द्यायची असेल जाहिरात, कॅम्पेन, त्यासाठी MCMCची पूर्वपरवानगी घेणे गरजेचे आहे आणि त्यासाठी किमान 2 दिवस आधी त्यांनी MCMC समिती जी कलेक्टर ऑफिसमध्ये आहे त्यांच्याकडे अर्ज करायला हवा. एम्प्लॉईज म्हणजे 26 पासून मध्ये 27 आणि 28ला सॅटर्डे संडे आहे आणि 1 मेला नेगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टप्रमाणे सुट्टी आहे, त्यामुळे त्या दिवशी नॉमिनेशन दाखल करता येणार नाही. म्हणजे आपल्याला इफेक्टिव्हली 26, 29, 30, 2 आणि 3 असे 5 दिवस मिळतात. 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन पेपर दर दिवशी 11 ते 3 ह्या कालावधीमध्ये नॉमिनेशन पेपर दाखल करता येणार आहे. तदनंतर मग नॉमिनेशनची छाननी 4 तारखेला होईल 11 वाजता. छाननी झाल्यानंतर जे वैध उमेदवार ठरतील त्यापैकी उमेदवारांना माघार घ्यायची असेल तर ते वर्किंग टाईममध्ये घेऊ शकतात, परंतु 6 तारखेला शेवटची मुदत आहे. मग 6 तारखेला शेवटची मुदत 3 वाजेपर्यंत आहे. म्हणजे 4 तारखेला वर्किंग डे आहे ना, 4 तारखेपासून मग पुढे जो सुट्टीचा दिवस सोडून जो सॅटर्डे येतोय तो फर्स्ट सॅटर्डे आहे. फर्स्ट सॅटर्डे हा सुट्टीचा नाही आहे. सॅटर्डे जरी सुट्टीचा असला तरी आमच्यासाठी फर्स्ट सॅटर्डे सुट्टीचा नाही आहे. तर माघार घेण्याचे जे दिवस आहेत त्याच्यामध्ये इतर दिवशी पूर्ण कार्यालयीन वेळेमध्ये माघार घेता येते आणि शेवटचा दिवस म्हणजे 6 तारखेला 3 वाजेपर्यंत माघार घेता येईल. 3 वाजेपर्यंत माघार घेतल्यानंतर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी तयार होईल. तदनंतर त्यांना निवडणूक चिन्ह वाटप करण्यात येईल. म्हणजे हा आपला कार्यक्रम 6 तारखेला निवडणूक चिन्ह वाटपाचा 3 वाजता माघार घेण्याच्या मुदतीनंतर होईल आणि मतपत्रिकेचा नमुना ठरवून जाईल. उमेदवारांना मग त्यांना कोणते चिन्ह मिळालेले आहे, कोणत्या अनुक्रमांकावर त्यांचे नाव येते मतपत्रिकेमध्ये ते त्यांना कळवले जाईल. त्यानंतर उमेदवार प्रचार करताना, आता ह्या सूचना नंतर आलेल्या, उमेदवार प्रचार करताना उमेदवाराला जर डमी मतपत्रिका छापायची असेल तर लोकसभेच्या निवडणुकीकरता आणि विधानसभेच्या निवडणुकीकरता लोकसभेला पांढरी आणि विधानसभेला गुलाबी अशा रंगाच्या मतपत्रिका असतात. तर डमी मतपत्रिका छापताना त्यांनी ह्या दोन रंगाशिवाय रंग वापरायचे, म्हणजे पिवळा किंवा ब्राऊन अशा पद्धतीचे रंगाचे डमी मतपत्रिका छापू शकतील. त्याच्यामध्ये त्यांना नाव जे छापायचे फक्त स्वतःचं नाव ज्या क्रमावर येत आहे त्या क्रमावर त्यांनी नाव छापून त्यांचा सिम्बॉल काय छापायचा असेल छापू शकतात, पण इतर उमेदवारांचे नाव त्यांनी छापायचे नाही. डमी मतपत्रिकेमध्ये फक्त मतदारांना कळावं की त्यांचा कोणत्या सीरियल नंबरवर नाव आहे, उमेदवारांना प्रचार ह्या पद्धतीने करायचा असेल तर एवढं करू शकतात. तसंच डमी बॅलेट युनिट पण बनवू शकतात, ते वुडन, प्लास्टिक त्या मटेरियलचं असू शकतं. तथापि तो देखील आपला जो EVM असतो पांढऱ्या रंगाचा असतो त्या रंगाचा छापता येणार म्हणजे बनवता येणार नाही आणि जो रेग्युलर EVMची साईज आहे त्या साईजच्या निम्म्या साईजचं छाप बनवावं लागेल, म्हणजे ते डमी आहे हे स्पष्ट होण्यासाठी. तर हा एक मुद्दा होता. त्या एक्झिट पोलच्या बाबतीत सूचना अशा आहेत की आपला 18 तारखेला सायलेन्स पिरियड सुरू होणार आहे. 20 तारखेला मतदान आहे आणि 18 तारखेला सायलेन्स पिरियड सुरू होईल. मतदानाची वेळ जी आहे ती नोटिफिकेशनद्वारे कमिशन 2 दिवस आधी आपल्याला सांगते. अशी प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांनी जाहीर केलेली आहे. जसं ज्यांचं ज्या टप्प्यामध्ये इलेक्शन आहे त्या टप्प्यामध्ये त्यांची मतदानाची वेळ ते 2 दिवस आधी नोटिफिकेशन काढून जाहीर करत आहे. तर पहिल्या टप्प्याचं मतदान 19 तारखेला होणार आहे, 19 एप्रिल. तर एक्झिट पोल आणि ओपिनियन पोलच्या बद्दल ज्या सूचना असतात त्या पहिल्या फेजपासून ते शेवटच्या फेजपर्यंत असतात. आपल्याकडे 7 फेजमध्ये भारतामध्ये इलेक्शन होत आहे, त्यामुळे पहिला 19 तारखेला असल्यामुळे ओपिनियन पोल किंवा पोल सर्वे हा पब्लिक करण्यापासून मनाई आहे. ती कधीपासून? तर पहिल्या टप्प्याचं मतदान जे आहे 19ला, त्याच्या 2 दिवस आधी म्हणजे 17 एप्रिल 6 वाजल्यापासून, रात्री संध्याकाळी 6 वाजल्यापासून ओपिनियन पोल किंवा सर्वे, पोल सर्वेचे काही निकाल दाखवण्यासाठी बंदी आहे कोणत्याही माध्यमातून. आणि तदनंतर मग फर्स्ट फेजचा पोल डेच आहे आणि शेवटचा आपला फेज मला वाटतं 1 जूनला आहे. तर एक्झिट पोलचा जो रिझल्ट आहे, एक्झिट पोल पण दाखवण्यासाठी मनाई आहे. ती म्हणजे शेवटच्या फेज म्हणजे 1 तारखेला मतदानाचा वेळ संपल्याच्या अर्धा तास पुढेपर्यंत, म्हणजे 6 वाजता पण समजा वेळ असेल, 1 जूनला 6ची वेळ असेल तर 6:30 पर्यंत, म्हणजे शेवटचं मतदान 1 जूनला आहे. 1 जूनला संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत किंवा त्यावेळेसच्या फेजमध्ये जो काही वेळ ठरला असेल त्या मतदान संपण्याच्या वेळेच्या अर्धा तास नंतरपर्यंत एक्झिट पोलचे कोणतेच बातम्या कोणत्या माध्यमातून प्रसिद्ध करता येणार नाही, ह्याच्यासाठी मनाई आहे.